S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
ए जना, ए जने, तुझ्या आईचा मी जने, ए जना, तुझ्या भना कुठे गेली रे? अरे हट हट, ए आईला तू हायस केवढा, भुकतीस केवढा. हा लेका, तुझ्या तुझी दुरी मालकाच्या हातात आहे म्हणून मला जोडून भुकतीस काय? हा साले एकटा खाव अक्कन फाडून खातो तुला फाडून. या आईला हा हाय एवढं एवढं आणि भुकते मोठ्यानं. हा मालकाचा जोर आहे म्हणून भुकतोय, नाहीतर काय घाव एकटा तुला धावतो. ए जने, ए जने, तुझ्या आईचा जने कुठे गेली? सगळी झोपते असणार. ए जने, जने,
आला सवय. या या, सावकाश या, सावकाश या.
यायला घर माझंच आहे ना वा? घर कुणाच आहे?
अहो घर तुमचंच आहे. या हा या आत या.
माझंच आहे
होय या, शिस्तात या. हे नाव कमवून आले बघा तुम्ही. हा छान.
तसं ना वा?
मग कसं
मग तू एवढ्या प्रेमानं बोलतेस, रोज अंगावर भास्य करणं यायचीस, आज प्रेमानं भानगड काय? काय भानगड आहे? हा अगं तू जेवढ्या प्रेमानं मला पाणी पाजतेस तेवढ्या प्रेमानं माझी बायको मला दूध सुद्धा पाजत नाही का?
म्हणजे
म्हशीचं दूध म्हणतोय, म्हशीचं. तुम्ही जना जना माझे जना आहे. आईला जना मला काय याच्या भना आत्ता याच्या भणी कोण करत रे ठण्णा? हा कोण
अहो मी तुमची जना.
जना? याच्या भना, हे जना माझी जना, जे कुणी काय बी म्हणा पण मला जलमभर साथ देणारी माझी जना. ए जना, जरा जवळ या ना.
अहो काय आहे का तुम्हाला? बाई भिकार होऊन बसलंय. हा दारू ढोसून यायचं, स्वतःच घर स्वतःची बायको सुद्धा ओळखत नाही या माणसाला. आता काय करायचं रे देवा. जरा तर काय तर वाटते का एवढी ढोसून आलाय ते.
अग जना, नवऱ्याला बायकोनं करायचं नसतंय मना, कवा बी घालत असते धिंगाणा.
काय
जेवणाचा म्हणते ग, जेवणाचा.
हं, असं वय? मग जरा बायका पोरांचा विचार करा ना.
अरे बायका पोराने हातात दुरडी धरा ना आणि गावात भीक मागत फिरा ना.
म्हणजे आम्हाला भिकेला लावून तुम्ही दारू पिऊन घाला धिंगाणा. अहो जरा संसाराचा विचार करा ना.
संसार संसार संसार, काय करू या संसारा सांगा मला, काय करू या संसारा सांगा मला, पर घेणार उशाला मी या दारूला, पर घेणार उशाला मी या दारूला, काय करू या संसारा.
बघा बघा बघा, या दारूसाठी बायका पोरासनी सोडायला तयार झाले ते. हा? एवढी ह्यांची दारू प्यारी झाली आहे. अहो जरा बायको पोरांचं बघा, परपंचाचं बघा की जरा.
अरे जना, बायको कुठेपर्यंत? दारापर्यंत. पोरे कुठेपर्यंत? स्मशानभूमीपर्यंत. समाज कुठेपर्यंत? आम्हाला जाळूपर्यंत. आणि संघ येणार म्हणजे ही दारूच संघ येणार. दारू पिऊन मी झोपून मेलो तर जळणार नाही संघ माझ्या दारू. म्हणजे संघ कोण येणार? बायका पोर समाज कोण नाही, फक्त दारूच येणार. हा, एक जना पैसे पैसे देणार, पैसे देणार.
अ, अ, बसा तिकडे. हा? कुठलं पैसे? हा? आता मग कशी तर घेऊन गेलाय सखी. जावा काम धंद्याचं बघा जावा जरा.
काय करायचं सांगा हो या सटवीला, देत नाही ते पैसा माझ्या दारूला.
हा?
आ, आ, काय करायचं हो सांगा रे या सटवीला, देत नाही ते पैसा माझ्या दारूला, सोडून मी देतो तिला माझ्या सहीला, पर घेणार उशाला मी या दारूला, पर घेणार उशाला मी या दारूला.
अहो पांडू भाऊजी, माधू भाऊजी, जरा इकडे या की. अहो बघा तुमच्या मित्राला काय झालंय, कसं पडल्यात बघा या की जरा. या जरा या या या.
आलो आलो आलो. काय झालं म्हणजे?
काय सांगायचं भाऊजी तुम्हाला, अहो रोज रोज नुसतं पिऊन धिंगाणा करायला बघा, जेवण हराम करून टाकतात बघा जेवण आमचं.
ए गणा, ए गणा उठके.
अहो
कोण आहे रे फणा? आ लागला करायला ठंडा ना ना. कोण आहे?
ए गणा, अरे का सकाळ सकाळी एवढं प्यायचं असते रे? अरे काय कळते का नाही रे तुला?
अरे सकाळ सकाळी दारू प्यायचं तर काय दूध प्यायचं? अरे पांडू, दारू कवा प्यायची आणि दूध कवा प्यायचं हे ठरलेलं असते वेळ काळ म्हणून.
हा
ह्यालाच म्हणतात बघा, दारू करती आणि माकड मूर्ती.
अरे दा- तू दारूपेक्षा दूध पी, ताकद तर येईल जरा तर.
हा
नाहीतर काय,
ह्याला म्हणायचं बुद्धी कमी ना अक्कल जास्त. अरे दारू जसं माणसाला हलवते तसं दूध प्यायल्यावर माणूस हलतोय काय? हलतोय काय? अरे किती करत दारू ते दारूच आणि दूध ते दूधच.
अरे माणूस दारू पिल्यावर लिव्हर खराब होऊन माणूस हळूहळू मरते या.
अरे मला कुठं मरायची घाई आहे? अरे देवाने सांगितलं या, मी जे जे निर्माण केले त्याचा उपयोग घेतल्याशिवाय वर यायचं नाही. असं
अरे तू एवढं दारू पितोस, पैसे कुठं आणतोस रे एवढं?
ए, मला काय कमी समजायचं नाही. शंभर एकर जमीन आहे मला, शंभर एकर. पाच एकर देणार आहे. कोण आहे का घेणार? कोण घेणार काय?
पाच पाच एकर
हम्म
म्हणजे दारूसाठी आता तुम्ही जमीन बी विकता का काय हो?
ए मला काय विचारायला खाऊ नाही. आहे शंभर एकर जमीन मला, मग भीती कशाची सगळ्या मला. आ, आ, आहे शंभर एकर जमीन मला, मग भीती कशाची सांगा मला. लावतो पाच एकर त्याला मला, कर्ज द्या मला, पर घेणार उशाला मी या दारूला, पर घेणार उशाला मी या दारूला. काय करू या संसारा सांगा मला, पर घेणार उशाला मी या दारूला.
वहिनी ह्यो काय ऐकणार नाही आता.
अरे गणा, अरे गणा,
कोण आहे फना?
अरे मी माद्या माद्या
मादा हानतो धादा मोजतो एकदा.
पांडू
आ, मला म्हणतात गणा गणा. आ, ए भरा.
अरे गणा, तू हायस केवढा आणि एवढी मोठी बाटली तुला पसत्या तर कशी रे?
म्हणजे तुला काय म्हणायचंय? मी बारका आहे म्हणायचंय, माझी उंची कमी आहे. हा, आणि लक्षात ठेव, तू मोठी गाडी म्हणतेस का गाडी? हा, दहा टायऱ्याची गाडी ती बंद पडली आणि आपण सगळेजण झालं तर ते उचलेल का? हा, उचलेल का ते सांग मला.
नाही नाही.
नाही नाही.
मग त्याला उचलायला जॅक केवढा असते? जॅक.
एवढं असते.
हा, तसं हे दारूला जॅक आहे, तुला नाही कळायचं. हा? आ? दारू पिणारा असतोय नेत्याच्या मतीला, त्या दारूचा पैसा असतोय देशाच्या गतीला. आ, दारू पिणारा असतोय नेत्याच्या मतीला, त्याचा पैसा लागतोय बघा देशाच्या गतीला. फिरणार मी या वाटेला कोण विचारणार मला, पर घेणार उशाला मी या दारूला. काय करू या संसारा सांगा मला, पर घेणार उशाला मी या दारूला.
वहिनी, तो गणा काय ऐकणार नाही, तुम्ही काय बी काळजी करू नका.
आम्ही हाय मत्तीला, तुम्ही धीर सोडू नका.
आया मन वहिनीच्या मत्तीला हे धीर का धीर? आ? अरे वा, कल का तो आता आज बोलले लगा. आ? म्हणा हे वहिनी आणि धीर, आणि म्हणा धीर सोडू नका धीर, मित्र आणि कुत्र दाराच्या बाहेर. हा गणेश, हा, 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 वहिनी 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 म्हणा आणि चैनी करा की.
कुत्रे हे बाबा, चल बाबा, वहिनी जातो आम्ही, जातो वहिनी.
हा?
अहो, काय बोलताय?
हा?
हा, बघायला नाही तुम्हाला.
ते काय म्हणला, धीर सोड नका म्हणजे काय ग? धीर सोड नका म्हणजे काय?
अहो धीर नाही, धीर सोडू नकोसा. मला जरा म्हणजे सांगाल तर समजावून, घाबरू नका, आम्ही आहे, धीर सोडू नकोसा, धीर नव.
त्यांनी आहेत आणि मी कुठे जाऊ ग? हा,
तुम्ही तुम्ही दारू पिऊन बोंबलत फिरा की.
तुझ्या आईचा मी जावाई आहे.